आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात 9 महिन्यांपासून अडकलेल्या नासाच्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams आणि त्यांचे सहकारी Barry Wilmore लवकरच पृथ्वीवर परतणार आहेत. या दोघांनी पृथ्वीवर परतण्याचा प्रवास सुरू केला आहे. दोघेही बोईंग स्टारलायनरच्या चाचणीसाठी मोहिमेवर गेले होते. मात्र स्टारलायनरमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांना पृथ्वीवर माघारी येता आलं नव्हतं. आता दोघेही पृथ्वीवर 16 मार्च रोजी परतणार असल्याची अधिकृत माहिती नासाने दिली आहे. sunita williams आणि Barry Wilmore या दोघांनी क्रू फ्लाईट टेस्ट 5 जून रोजी लॉन्च केलं. त्यानंतर फ्लाईटच्या कॅप्सूलमध्ये तांत्रिक बिघाड जाणवत असल्याने ते ISS वर राहत होते. त्यानंतर गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये स्टारलायनर अंतराळयान क्रूशिवाय परतले होते. त्यानंतर काही आठवड्यांनी नासा अंतराळवीर निक हेग आणि अलेक्झांडर यांना स्पेसएक्स क्रू 9 मोहिमेवर पाठवण्यात आले होते. ड्रॅगन अंतराळयानातील 2 जागा अडकलेल्या अंतराळवीरांसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. ते दोघे फेब्रुवारीमध्ये परतणार होते, परंतु आता हे चौघेही 16 मार्च रोजी परतणार आहेत.